2024च्या लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाने आज दिनांक 14 एप्रिल रोजी आपला जाहीरनामा प्रसिद्ध केलाय. त्याला मोदींची गॅरंटी असं नाव देखील देण्यात आलंय. दिल्लीतील भाजपा मुख्यालयात पंतप्रधान नरेंद्र मोदी, भाजपा अध्यक्ष JP Nadda, गृहमंत्री अमित शहा तसेच संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांच्या समवेत काही भाजपाच्या नेते मंडळींसमवेत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बरीच आश्वासने दिली, त्याचबरोबर काही मोठ्या घोषणा देखील केल्या आहेत. तर या घोषणा काय आहेत हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी दक्षता पाटील, जय महाराष्ट्रमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. भाजपानं जाहीर केलेल्या जाहीरनाम्यामध्ये गरिबांसाठी 3 कोटी घरं, मोफत रेशन योजना, घराघरापर्यंत पाईपलाईन गॅस यासह बऱ्याच घोषणांचा समावेश आहे. भाजपाच्या जाहीरनाम्यात नेमक्या कोणत्या घोषणा? मोफत रेशन योजना पुढील 5 वर्ष सुरू राहणार. गरिबांना दिले जाणारे अन्न पौष्टिक, समाधानकारक आणि परवडणारं असेल. 70 वर्षांवरील प्रत्येक वृद्ध व्यक्तीला आयुष्यमान योजनेच्या कक्षेत आणले जाणार. 70 वर्षांवरील प्रत्येक वृद्ध व्यक्ती, मग तो गरीब असो, मध्यमवर्गीय असो किंवा उच्च मध्यमवर्गीय असो, त्या प्रत्येक व्यक्तीला 5 लाख रुपयांपर्यंत मोफत उपचार सुविधा मिळणार. गरिबांसाठी आणखी 3 कोटी घरं बांधली जाणार. मुद्रा योजनेची व्याप्ती 20 लाखांपर्यंत वाढविणार. तृतीयपंथी समाजाला आयुष्यमान भारत योजनेचा लाभ मिळणार. गुंतवणुकीद्वारे जीवनमान, जीवनाचा दर्जा आणि नोकऱ्यांवर लक्ष देण्याचा देखील प्रयत्न केला जाईल. घराघरापर्यंत पाईपलाईननं गॅस पोहोचवण्याचा देखील प्रयत्न केला जाईल. PM किसान योजनेचा लाभ यापुढेही 10 कोटी शेतकऱ्यांना मिळणार आहे. सहकारातून समृद्धीच्या दृष्टिकोनातून भाजपा राष्ट्रीय सहकार धोरण आणणार. देशभरातील दुग्ध व्यवसाय आणि सहकार संस्थांची संख्याही वाढविण्यात येणार आहे. पंतप्रधान आवास योजनेचा आता दिव्यांगांना देखील लाभ मिळणार आहे. जेनेरिक औषधांची केंद्र आणखी वाढविण्यात येणार. उज्ज्वला योजनेची सबसिडी पुढील 1 वर्षापर्यंत वाढविण्यात येणार. महिला खेळाडूंना विशेष सुविधा देणार. कोट्यवधी लोकांची वीज बिलं शून्य करण्यावर भर देण्यात येणार आहे. कृषी क्षेत्रावर विशेष लक्ष तसेच देशात फूड प्रोसेसिंग हब बनणार आहे. महिला सक्षमीकरणासाठी प्राधान्य देण्यात येणार. 3 कोटी महिलांना लखपती करणार, तर महिलांना IT आणि टुरिझमकडे देखील वळविण्यात येणार. भाजपानं जाहीर केलेल्या जाहीरनाम्यात अनेक गोष्टींचा उल्लेख देखील करण्यात आला आहे. यामध्ये रामायण उत्सव साजरा करणं, अयोध्येचा पुढील विकास, त्याचबरोबर भ्रष्टाचार विरोधात कारवाई आदी आश्वासने देखील देण्यात आली आहे. सत्तेत परत आल्यास देशात न्यायालयीन संहिता लागू करणार असल्याचेही आश्वासन भाजपाने दिलंय. वन नेशन वन इलेक्शनवर काम सुरू राहणार असल्याचंही यावेळी सांगण्यात आलंय. रेल्वेबाबतही जाहीरनाम्यात आश्वासन देण्यात आले आहे. त्यामुळे गाड्यांमधील प्रतीक्षा यादीची देखील समस्या संपुष्टात येईल. याशिवायच ईशान्य भारतात बुलेट ट्रेन, त्याचबरोबर 5Gचा विस्तार आणि 6Gचा विकास देखील होईल. त्यामुळे ऊर्जेत आपण स्वावलंबी देखील होऊ अशी आश्वासनं भाजपानं दिली आहेत. तर अशीच माहिती आणि बातम्यांसाठी पाहत रहा jai maharashtra news.